महाडमध्ये पाच नवीन एस टी बसेसचे लोकार्पण मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते. महाडवासियांना एक आनंदाची बातमी. अखेर महाड आगारासाठी पाच नवीन बस उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. एकवीस जुलै रोजी या नव्या बसेसचे लोकार्पण राज्यमंत्री भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते थाटात पार पडले. बसची संख्या अपुरी असल्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या मागणीच्या गांभीर्य दखल घेण्यात आली असून आणि नव्या बसेसची सोय करण्यात आली. या कार्यक्रमात बोलताना मंत्री गोगावले यांनी महाडमधील चालक आणि वाहकांची अपुरी संख्या यावर चिंता व्यक्त केली. त्यांनी तत्काळ एस टी प्रशासन आणि परिवहन मंत्री यांच्याशी चर्चा करून भरती प्रक्रियेला गती देण्याचे आश्वासन दिले आहे. गाड्यांमधील सुरक्षिततेचाही मुद्दा भरतशेठ गोगावले यांनी अधोरेखित केला आहे. गाड्यातील बहुतांश आसनावर सुरक्षा बेल्ट नसल्याने लक्षात आल्यावर सर्व सीटवर सुरक्षा बेल्ट लावण्याबाबत शासनाशी पाठपुरावा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने हे महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. या लोकार्पण सोहळ्यात उपजिल्हाप्रमुख सुरेश महाडिक, तालुका प्रमुख बंडू तरडे आदी उपस्थित होते. महाड आगारातील स्वच्छतागृहाची न दयनीय अवस्था लक्षात घेता मंत्री गोगावले यांनी नगर परिषद आणि एस टी प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. गणपतीनंतर महाडसाठी नवीन एस टी मार्ग सुरू करण्यासंदर्भात कारवाई केली जाईल, असे आश्वासनही मंत्री भरतशेठ गोगावले यांनी दिले आहे. तसेच स्थानिक पदाधिकाऱ्यांनी दोन दिवसात मार्ग नूतनीकरणाचा निर्णय घ्यावा, असेही स्पष्टपणे सांगितले आहे. महाडमध्ये नव्या बसेसचे आगमन ही केवळ एक सुविधा नसून प्रवाशांसाठी मोठा दिलासा देणारी पावले आहेत. आता हे पावले लागले की प्रशासन आणि निर्णयांची अंमलबजावणी किती प्रभावीपणे करते. हा व्हिडिओ माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि M S R T C Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.